बदलापूर आणि शिये इथल्या मुलींवर झालेल्या अत्याचारामुळं संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेलाय. महिलांवरील वाढत्या अत्याचाराच्या निषेधार्थ आज महाविकास आघाडीच्या वतीनं महाराष्ट्र बंद पुकारण्यात आला होता. पण न्यायालयानं बंद पुकारण्यावर आक्षेप घेतल्यानंतर महाराष्ट्र बंद मागे घेण्यात आला. त्यानंतर आज सकाळी Kolhapur आतील बिंदू चौकात महाविकास आघाडीच्या वतीनं मूक धरणं आंदोलन करण्यात आलं.
बदलापूरमधील शाळकरी मुलींवर झालेल्या अत्याचाराच्या विरोधात आज महाविकास आघाडीच्या वतीनं महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली होती. पण मुंबई उच्च न्यायालयानं कडक ताशेरे ओढल्यानंतर आजचा बंद महाविकास आघाडीनं मागे घेतला. त्यानंतर आज महाविकास आघाडीच्या वतीनं संपूर्ण राज्यात काळ्या फिती घेऊन मूकधरणं आंदोलन झालं. Kolhapur आतील बिंदू चौकात आज सकाळी विविध फलक हाती घेऊन कार्यकर्ते तोंडाला काळी पट्टी बांधून या धरणं आंदोलनात सहभागी झाले होते. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी बिंदू चौकात मोठा पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला होता. यावेळी बोलताना प्रमुख नेत्यांनी राज्यातील महिलांवर वाढत असलेल्या अत्याचाराबद्दल चिंता व्यक्त केली.
महाराष्ट्रात बदलापूर झालं अत्याचाराचं, Kolhapur झालं, ह्या छत्तीस जिल्ह्यामध्ये आणि किती ठिकाणी आमच्या लेकी बाळीचं तुम्ही अत्याचाराची वाट बघताय, खून पडायची वाट बघताय. हे सरकार, हा कायदा हा अस्तित्वात आहे की नाही आहे? आमच्या मते कायदा पूर्णपणे कोलमडलेला आहे. गृह खात्याचं याचं मोठं अपयश आहे. आता हायकोर्टने आम्हाला परवानगी नाकारली, मान्य आहे, हायकोर्टचा मान सन्मान ठेवलाच पाहिजे, परंतु आम्ही कशासाठी रस्त्यावर उतरणार होतो? ह्या लेकीबाळींसाठी रस्त्यावर उतरणार होतो. लेकीबाळी सुरक्षित नाहीत म्हणून, कायदा सुव्यवस्था बोजवारा वाढलाय म्हणून, तरी पण आमच्यावर ठीक आहे, आम्ही आमच्या पद्धतीने निषेध नोंदवत आहोत.
नराधमांना फाशी द्या, चिमुकल्यांना न्याय द्या यासह अन्य आशयाचे फलक आजच्या आंदोलनात लक्षवेधी ठरले. या मूकधरणं आंदोलनात खासदार श्रीमंत शाहू महाराज, आमदार जयश्री जाधव, जयंत आसगावकर, व्ही बी पाटील, विजय देवणे, सतीशचंद्र कांबळे, राहुल पाटील, सचिन चव्हाण, उदय नारकर, बाबा इंदुलकर, बाबुराव कदम, संध्या घोटणे, स्मिता सावंत, अवधूत पाटील, रवी जाधव, ईश्वर परमार यांच्यासह महाविकास आघाडीतील घटक पक्षांचे कार्यकर्ते उपस्थित होते.